नमस्कार, marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी decorative किंवा डिझायनर बॉर्डर आहे ती कशी विणायची हे आपण बघणार आहोत. स्वेटर विणताना साधी बॉर्डर घालतो, अशा प्रकारची बॉर्डर ही डिझायनर विणकामासाठी वापरली जाते. या बॉर्डरचा उपयोग तुम्ही कुठल्याही प्रकारच्या विणकामासाठी म्हणजे baby sweaters, ladies sweaters, shawl border म्हणून डिझायनर हवी असेल आणि बाकीचं सगळं विणकाम हे प्लेन करायचं असेल तर त्यासाठी वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही याचा उपयोग करू शकता. चार ओळींमध्येच ही पूर्ण होते आणि ही बॉर्डर घातल्यानंतर त्याच्या पुढे तुम्हाला जो हवा तो पॅटर्न तुम्ही घालू शकता. कुठल्याही डिझाईनसाठी ही छान दिसते, अतिशय सुंदर दिसते ही बॉर्डर घातल्यानंतर आणि करायला तर एकदम सोपी आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बॉर्डर विणण्यासाठी याप्रमाणे टाके घालायचे आहेत, तर त्यासाठी पहिल्यांदा या बाजूचा जो धागा आहे उजव्या बाजूचा तो असा डबल करून घ्यायचा आहे. बघा, हे दोन धागे दिसतात तुम्हाला, तर हे डबल करून घेतलेले आहेत आणि हा जो धागा आहे तो एक पदरी आहे आणि इकडचा दोन पदरी आहे, स्पष्ट दिसतो. तर यासाठी पहिल्यांदा आपण जेवढे टाके घालणार आहोत त्याच्या दुप्पट धागा उजव्या बाजूला असणार आहे. जेवढा धागा लागणार आहे त्याच्या डबल करून इथपर्यंत असा घ्यायचा आहे, डबल केलेला आहे. तर गाठ घालताना पहिल्यांदा हे असं सरळ करून घ्यायचं, म्हणजे मध्ये कुठे सैल वगैरे पडणार नाही. आणि हे जे टोक आहे जिथे हे दोन धागे दिसतात तिथून असा हा सिंगल धागाच काढून घ्यायचे. पुन्हा एकदा बघूया. हे बघा, हे जे आहे बोटाला वेढा घेतला की तो या सिंगल याच्यावर ठेवायचा आणि याप्रमाणे हे बघा, बरोबर हा धागा इकडच्या दोन मधला हा धागा इकडे येईल याप्रमाणे, आणि ह्या धाग्याची आणि या इकडच्या धाग्याची असे आपण एक गाठ घालून घेऊया की जेणेकरून इकडून जास्त हलू नये पहिल्यांदा. याप्रमाणे हा पहिला टाका झालेला आहे. आता टाके याप्रमाणे घालायचे. या बोटाला हा वेढा द्यायचा, हा दोन पदरी धागा दिसत असेल तुम्हाला, आणि हा यामध्ये अडकवायचा, हा असा घालायचा, हा दोन पदरी धागा यावरनं काढून टाकायचा. ही नेहमीची टाके घालायची पद्धत आहे. तर याचप्रमाणे हे टाके घालत जायचं आहे. फक्त नेहमी इथे जो सिंगल धागा असतो त्याऐवजी डबल आहे एवढंच आहे, त्यामुळे बॉर्डर ही खूप छान दिसते. तर याप्रमाणे टाके घालायचे आहेत.
एकदा टाके घालायला लागल्यानंतर हे काही हलणार नाही आहे. सगळे टाके शेवटपर्यंत याचप्रमाणे घालायचे आहेत. तर ही बॉर्डर घालण्यासाठी आठ अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालायचे असतात. टाके घालून झालेले आहेत. ही चार ओळींचीच बॉर्डर आहे. याप्रमाणे आता विणायचं आहे. पहिली ओळ सुलट बाजूला, पहिला टाका उचलून घेतला, धागा बाहेरच आहे आणि त्यानंतर सात टाके सुलट विणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. पुन्हा एक टाका उचलून घ्यायचा, म्हणजे हेच रिपिटेशन असणार आहे. एक याप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे, उलटप्रमाणे एक उचलून घ्यायचा, सात टाके सुलट. याप्रमाणे ही ओळ पूर्ण करायची आहे. एक उचलून घ्यायचा, सात सुलट. शेवटी हे सात टाके सुलट झाल्यानंतर एक उचलून घ्यायचा, पुढचे सात सुलट, पाच, सहा आणि सात आणि शेवटचा पण याप्रमाणे उचलून घ्यायचा. दुसरी ओळ उलट बाजूला, हा जो उचलून घेतलेला टाका आहे तो असा उचलून घ्यायचा. पुन्हा धागा यावेळी आतमध्ये आपल्याकडे आहे. हे झाल्यानंतर धागा बाहेर आणि पुन्हा सात टाके सुलट. पहिल्या ओळीत जे सात टाके सुलट विणलेले होते ते याही ओळीत सात सुलट विणायचे आहेत. पुन्हा धागा आत घ्यायचा, पुन्हा एक टाका याप्रमाणे उचलायचा, धागा बाहेर, सात सुलट. हेच रिपिटेशन करायचं आहे. शेवटी हा टाका उचलून घेतला, धागा बाहेर, सात सुलट, सहा, सात, पुन्हा धागा आत घ्यायचा, शेवटचा टाका उचलून घ्यायचा याप्रमाणे आणि याप्रमाणे धागा बाहेर. तिसरी ओळ सुलट बाजूला, आता पहिला उचलून घ्यायचा, धागा यावेळी मात्र बाहेर आहे याप्रमाणे. त्यानंतर पुन्हा धागा आत घ्यायचा आणि प्रत्येक टाक्याला आत धागा घेऊन विणायचा आहे, म्हणजे आटी घ्यायची आहे. हे बघा, ही आटी झाली. पुन्हा आत धागा घ्यायचा, पुन्हा एक सुलट, पुन्हा आत धागा घ्यायचा, एक सुलट, याप्रमाणे एकूण सात टाके विणायचे आहेत.
सहा, सात. हेच पुन्हा पुन्हा रिपीट करायचं आहे. हा जो उचललेला टाका आहे तो आधीच्या दोन ओळीमध्ये पण उचललेलाच होता. तिसऱ्या ओळीला पण हाच टाका उचललेला असणार आहे, म्हणजेच हा टाका कॉमन आहे उचलायचा. एक उचलायचा, धागा आतमध्ये घ्यायचा. प्रत्येक टाका विणताना आत धागा घेऊन विणायचा आहे. असे एकूण सात टाके विणायचे. शेवटी एक उचलायचा, आत धागा घ्यायचा, सात याप्रमाणे विणायचे आहेत. प्रत्येक टाका आत आटी घेऊन विणायचा. पुन्हा हा टाका उचलायचा आहे. याप्रमाणे तिसरी ओळ पूर्ण झाली. आता या बॉर्डरची शेवटची ओळ, चौथी ओळ उलट बाजूला हा जो पहिला टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा आहे. हे बघा याप्रमाणे. तर पहिला हा सुलट विणला. आता सुई फिरवून घ्यायची, म्हणजे सुईची पोझिशन चेंज करायची. ही उजव्या हातातली सुई डाव्या हातात घ्यायची, डाव्या हातातली सुई उजव्या हातात घ्यायची याप्रमाणे. म्हणजे हा टाका इकडे येईल. आता ह्या एका टाक्याचे तीन टाके बनवायचे याप्रमाणे. हा पहिला विणला, तो पुन्हा इथे अडकवायचा, त्यातून पुन्हा दुसरा विणायचा. तीन झाले, एकूण तीन झाले. पुन्हा त्यातून एक विणायचा, हे चार झाले. हे बघा, म्हणजे हा जो इकडचा टाका जो घेतलेला होता त्यातून आपण हे तीन आणखीन वाढवलेले आहेत टाके. एकूण चार टाके हे झालेले आहेत. आता पुन्हा सुई फिरवायची, पुन्हा याप्रमाणे उजव्या हातातली सुई डावीकडे घ्यायची, डाव्या हातातली सुई उजवीकडे घ्यायची. हे झालं, धागा बाहेर घ्यायचा. आता हे पहिल्या टाक्यात झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा धागा आत घ्यायचा आणि हे जे टाके आहेत ते असे सोडवून घ्यायचे. म्हणजेच पहिला असा काढायचा आणि ही अटी आहे ती अशी काढून टाकायची. प्रत्येक टाका असा सुईवरून काढला की त्याच्या पाठीमागची अटी पण काढून टाकायची की हा टाका सैल होईल. हे बघा याप्रमाणे याप्रमाणे सात टाके करायचे आहेत. मागच्या ओळीला ज्या आपण अटी घेतलेल्या आहेत त्या याप्रमाणे सोडवून घ्यायच्या.
याप्रमाणे. म्हणजेच हे सात टाके असले पाहिजेत. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात टाक्यांना अटी घेतलेली, सात टाके हे आपण अटी त्याची या ओळीमध्ये काढून टाकलेली आहे. आता ही जी डावी सुई आहे ती यातून अशी घालायची, म्हणजेच या सगळ्या टाक्यातून अशी पाठीमागच्या बाजूने घालायची आहे. हे बघा, सात टाके येतात का बघायचे आहेत. हे पहिले आपले चार टाके आहेत आणि ह्या सात टाक्यांचा एक उलटप्रमाणे करायचा आहे. कुठलाही टाका निसटता कामा नये. हे बघा, हे बघा याप्रमाणे. हे बघा, हे सात टाके असणार आहेत. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. पुन्हा ही सुई फिरवून घ्यायची याप्रमाणे आणि ह्या आत्ता ज्या आपण सात टाक्यांचा एक केला तो हा टाका आहे, त्याचे पुन्हा चार टाके करायचे आहेत. म्हणजेच हा एक टाका आहे, त्यातून पुन्हा तीन टाके वाढवायचे. तर ज्याप्रमाणे इथे टाके तीन वाढवले त्याचप्रमाणे इथेही वाढवायचे. पहिल्यांदा टाका विणताना मात्र हे असं ओढून घ्यायचं जरा हा धागा आणि आपण नेहमी टाके वाढवतो त्याप्रमाणे वाढवायचे. हे बघा, एक, हा दोन आणि हा तीन, म्हणजे एकूण हे चार टाके झाले. तर इथलं गणित असं आहे की आपण पहिल्या एका टाक्याचे चार टाके केले म्हणजे हे चार झाले आणि नंतर इथे सातचा एक केलेला होता त्या टाक्यातून पुन्हा हे तीन टाके नवीन घातले, म्हणजेच इथे एकूण जे आठ टाके होते ते पुन्हा आठ टाकेच राहिलेले आहेत. आता पुन्हा एकदा बघूया. पुन्हा आता सुई अशी फिरवून घ्यायची, धागा बाहेर घ्यायचा, हा जो टाका आहे तो सुलट विणायचा, हा उचललेला टाका आहे याप्रमाणे. पुन्हा सुई अशी फिरवायची, ह्या एका टाक्याचे पुन्हा तीन करायचे, हा एक, हा दोन आणि हा तीन. हे बघा, एका टाक्याचे चार टाके झाले. त्यानंतर पुन्हा सुई अशी फिरवायची, धागा आतमध्येच ठेवायचा आणि हे सात टाके याप्रमाणे सोडवून घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. बरोबर. हे सात टाके सोडवल्यानंतर खूप हे सैल होतात, त्यामुळे यातून अशी सुई सहज जाते. हे बघा याप्रमाणे. आणि या सात टाक्यांचा एक उलटप्रमाणे करायचा याप्रमाणे. हे झालं. पुन्हा सुई फिरवायची, हे असं खेचून घ्यायचं. पुन्हा या एका टाक्याचे आणखीन तीन टाके यामधून वाढवायचे, म्हणजे एकूण चार होतील. एक, दोन, तीन, चार टाके झाले. पुन्हा सुई फिरवायची, पुन्हा धागा बाहेर, हा जो एक टाका आहे तो सुलट विणायचा, पुन्हा सुई फिरवायची याप्रमाणे, धागा बाहेर, या एका टाक्याचे पुन्हा तीन टाके करायचे. एक, दोन आणि आणि तीन, एकूण चार टाके झाले. हा असा चार चार टाक्यांचा ग्रुपच दिसणार आहे, त्यामुळे ते विणायला पण सोपे जाणार किंवा ओळखायला पण सोपे जातात. हे बघा, पुन्हा सुई वळवायची आणि हे सात टाके याप्रमाणे सोडवून घ्यायचे. सात. पुन्हा या सात टाक्यांचा एक टाका करायचा याप्रमाणे. पुन्हा सुई फिरवायची आहे. ह्या एक टाक्याचे पुन्हा तीन टाके वाढवायचे. एक, दोन आणि तीन. हे बघा, तर याप्रमाणे हे विणकाम येत जाणार आहे. दिसत असेल तुम्हाला हे चार चार टाक्यांचा ग्रुप झालेला आहे. शेवटी हा जो एक उचललेला टाका आहे तो सुलट विणायचा. सुई फिरवून घ्यायची, धागा असा बाहेर. या एका टाक्यापासून पुन्हा तीन टाके नवीन विणायचे आहेत. एक, दोन आणि तीन, म्हणजे एकूण चार टाके झाले. पुन्हा सुई फिरवून घ्यायची, धागा आतमध्येच ठेवायचा आणि हे सात टाके असे सोडवून घ्यायचे. सहा आणि सात, याप्रमाणे सात टाक्यातून याप्रमाणे सुई घालायची आहे. बघा, सात टाक्यांचा एक करायचा. हे बघा याप्रमाणे. पुन्हा ही सुई वळवून घ्यायची आहे. या एका टाक्यापासून त्याचे तीन करायचे. एक, दोन आणि तीन. याप्रमाणे एकाचे चार झाले एकूण. हा जो शेवटचा आहे तो साधाच विणायचा आहे. या एका टाक्यापासून तीन टाके वाढवायचे नाही आहेत, तर हा शेवटचा टाका मात्र उलट याप्रमाणे विणायचा की आपली ही चौथी ओळ पूर्ण झालेली आहे. हे बघा, हे याप्रमाणे दिसतं. हे झाल्यानंतर एक दोन ओळी सुलट विणून घ्यायच्या. जेवढे टाके आपण घातलेले असतात तेवढेच टाके राहतात, टाके कुठेही कमी होत नाहीत अथवा वाढत नाही आहेत. बॉर्डरच्या चार ओळी झाल्यानंतर दोन ओळी सुलट केलेल्या आहेत. ही बॉर्डर याप्रमाणे दिसणार आहे आणि याच्यानंतर तुम्ही हवं ते सुरू करू शकता. खूप सुंदर दिसते ही बॉर्डर. तर आशा आहे की तुम्हाला ही बॉर्डर नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.